झटपट होणारी सोलकढी अगदी कमी साहित्यामध्ये कशी तयार करायची हे तुम्हाला सांगणारच आहे. आणि आता उन्हाळा सुरू होत आहे म्हणून शरीरासाठी अगदी पित्तनाशक असते ही सोलकढी. तर ही कशी तयार करायची, अगदी आर्टिफिशियल कलर वगैरे काहीच वापरलेला नाही, अगदी नैसर्गिकरित्या याला रंग आलेला आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं आपल्याला, ओला नारळ चिरून घ्यायचा किंवा खोवून घ्यायचा, जसा तुम्हाला पटेल तसा तुम्ही घेऊ शकता. अगदी अर्धा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या, अगदी थोडंसं आलं, चार लसणीच्या पाकळ्या, कोकम आहे तो गरम पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे आणि एक वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे कोकम आगळ अवेलेबल असेल तर तोसुद्धा तुम्ही वापरू शकता. ही सर्व जिन्नस आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि त्याचा असा बारीक करून घ्यायचा आहे. आणि काय करायचं, आपल्याला याच्यामध्ये कोमट पाणीच वापरायचं आहे. आता हे कोमट पाणी का वापरायचं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण की काही जुनं जून असतात ना नारळ, तर त्याचं दूध लवकर निघत नाही. मग काय करायचं, आपण थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचं. आपण वाटण ज्या पद्धतीने वाटतो त्या पद्धतीने गरम पाणी घातल्यानंतर आपल्याला हवं तसं दूध व्यवस्थित मिळतं नारळापासून. आता हे बघा, मी काय केलेलं आहे, एक पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते त्यामध्ये घातलं. चमच्याच्या मदतीने व्यवस्थित ते प्रेस केलं आणि तो चोथा आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घातला, पुन्हा कोमट पाणी घातलं, पुन्हा ते वाटून घेतलं आणि पुन्हा त्याचं दूध काढून घेतलेलं आहे नारळाचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जास्त झंझट नाही, जास्त कापडानेच गाळलं पाहिजे किंवा काय, अगदी इन्स्टंट पद्धतीने होते ही सोलकढी. आता काय करायचं, सेम प्रोसेस ही तिसऱ्या पद्धतीची मी केलेली आहे. तिसऱ्या पद्धतीने सुद्धा हे बघा अगदी तसंच केलं. हा चोथा आपल्याला फेकायचा नाही आहे, तुम्ही याचं वाटणामध्ये वापर करू शकता, चटणी बनवून ठेवू शकता किंवा खोबऱ्याची वडीसुद्धा बनवू शकता. हे मी बाजूला काढून घेत आहे. इथे आता दूध हे बघा अगदी घट्ट असं आपल्याला मिळालेलं आहे नारळाचं. आता याच्यामध्ये तुम्हाला आवश्यकतेनुसार किती पाणी वाढवायचं ते वाढवू शकता. जर तुम्हाला हॉटेलसाठी यूज करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही ताक किंवा दही व्यवस्थित मिक्सरला वाटून त्याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे थोडीशी जास्तची सोलकढी होईल. आता काय करायचं, हे जे गरम पाण्यामध्ये कोकम भिजत घातलेलं होतं ते छान हाताने कुस्करून घ्यायचं आणि काय करायचं, चहाची गाळण ठेवायची, त्यामध्ये हे पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित पुन्हा हाताने हा कोकमचा आगळ आहे हाताने कुस्करून कुस्करून छान गाळणीतच त्याचं व्यवस्थित आगळ खाली पडला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता हा चोथा आहे तो बाजूला केलेला आहे. आता आपली सोलकढी जी आहे ती इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हवी असल्यास तुम्हाला थोडी तुम्ही साखरही घालू शकता. आता वरून मस्त कोथिंबीर घालायची आणि थंडगार अशी सोलकढी सर्व करायची. तर तुम्हाला ही सोलकढीची सोपी पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.